याच देहामध्ये मला विदेह दशा भोगायची आहे, पण ती दशा भोगण्यासाठी म्हणणेच तो किम कर्म भी, कर्म कुठलं करावं महाराज? मग एकच सांगितलं, कर्म कुठलंच करायचं नाहीये महाराजा. नाही तुळस वाहिली चालेल, नाही बेल वाहिला तरी चालेल, नाही पाणी टाकलं तरी चालेल, फक्त एकच काम कर, देवाची द्वारी. त्या दिवशी सांगितलं होतं मी, उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधी येल्या. चार मुक्तीची प्राप्तता आहे देवाच्या दरवाजावर उभं झाल्यानंतर. पण माऊलींची भाषा आहे ही सहजासहजी समजणारी भाषा नाहीये बरं का, ती माऊली आहे. आणि माऊलीच्या शास्त्राला हात घालणं म्हणजे पहाडा एवढं काळीज पाहिजे महाराज. एवढं असून सुद्धा माऊलींचं शास्त्र डोक्याच्या वरच आहे. ती माऊली आहे ना, ती माऊली आहे. मग काय करावं, कर्म कुठलं करावं? तर एकच सांगितलं महाराज, ना पूजा करता येत असेल, ना मंत्र करता येत असेल, ना तंत्र करता येत असेल, तर काहीच ठीक आहे, काय करू नका, फक्त एकच काम करा महाराज. वाचे वदता शिव नाम तया न बाधी क्रोध काम. एका जनार्दनी शिव निवारी कळी कालाचा वीर. शिव महाराज एकच कर्म करायचंय, चालता बोलता ईश्वर. कुठलेही काम करा ना तुम्ही, दळिता कांडिता उठता बसता घास गिळिता, बस शिव शिव म्हणा, नाही तर हरी हरी म्हणा. शिवही तोच आहे, हरीही तोच आहे महाराज. आणि हे जर तुम्हाला समजलं तर मग या सहा मुलांपासून अठरा नातू आहेत घरामध्ये, गोकुळ आहे आता. आणि ते अठरा नातू सांभाळायचे आहेत महाराज. किती? अठरा. हे घरातले नाही सांगत आहे मी, इस्टेटसाठी भांडणार आहे. चार पती म्हणजे चार वेद आहे तुमचे, आमचे सहा मुलं म्हणजे सहा शास्त्र आहे. आणि या सहा शास्त्रांना जे अठरा मुलं झालेत महाराज, प्रत्येकाला तीन तीन मुलं आहे आता. सायंतिरी अठरा, हा अठराची बेरीज करा, आठ अधिक एक नऊ, आणि नऊ परिपूर्ण संख्या आहे. जेव्हा नवासारखे परिपूर्ण व्हाल तेव्हा जिवंतपणीच मोक्षाच्या पदाचे अधिकारी होतात. विषय संपला. नऊ संख्या परिपूर्ण आहे बरं का, लक्षात घ्या. मग अठरा नातू कुठले? आम्हाला अजून एकही नातू समजला नाही आणि तो नातू पकडायचा आम्ही कधी विचारही केला नाही, पण तो विचार करावा लागेल. अठरा नातू म्हणजे अठरा पुराण सांगितलेले आहेत. किती पुराण आहेत? अठरा पुराण. आणि ते नातू सांभाळायचे म्हणजे अठरा पुराणाचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे.
आणि जर नाही अठरा पुराण तुम्हाला समजले तर मग एकच काम करा महाराज, जीवनामध्ये कितीही मोठा प्रश्न पडू द्या, जीवनामध्ये कितीही मोठं संकट येऊ द्या, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सांगणारा ग्रंथ म्हणजे भावार्थ दीपिका. तिचं नाव आहे महाराज माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी. पण ती कशी वाचावी? भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, स्वमुखे आपणा सांगेतो श्री विष्णू. बस, भाव धरून या. आणि नाही वाचली तरी चालेल, पण नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. अनुभव घ्यायचा आहे महाराज. नाही तर मग घरामध्ये बासुंदी गोठून ठेवली आणि नुसतं तिच्याकडं पाहताय म्हणजे गोडवा कळला का? पाटीवर साखर शब्द लिहिला, गोडवा कळला का? पाटीवरची साखर साखर आहे ती डोळ्यानं दिसल्या जाईल, पण मुखामध्ये घेता येईल का? साखर शब्द लिहिता पाटीवर, शब्द ज्ञान तेवढे होणार, पण चाखिल्या विन अनुभव ना कळे. शब्द ज्ञान तुम्हाला झालेलं आहे, ज्ञानेश्वरी डोळ्यानं ठेवली आहे, अठरा पुराण डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, पण कधी चाळूनच बघितलं नाही, कधी उघडूनच बघितलं नाही, तर त्याच्यामध्ये नेमकं काय आहे हे कळेल का? कळणार नाही ना. ते कळलं पाहिजे महाराज, ओतप्रोत झालं पाहिजे, जिज्ञासा वाढली पाहिजे, अंतर्मुख व्हावं लागेल. आणि या सगळ्या गोष्टीसाठी एक महत्वाचं आहे, ज्याचं नाव आहे गुरुकृपा. जर गुरुकृपा तुमच्यावर झाली असेल, जर तुम्ही गुरुपदाला असाल महाराज, त्याची प्रदक्षिणा मग धन्य झालेली आहे. गुरु भजनाचा महिमा न कळे अगमा निगमासी, अनुभवा ते जाणी दे दे गुरुपदीचे रहिवासी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. एवढा सद्गुरु महिमा आहे महाराज. एवढे मोठे सद्गुरू आपल्या गावामध्ये आहेत, एवढे मोठे सद्गुरू त्यांच्या छत्रामध्ये आपण आहोत. एवढ्या मोठ्या सद्गुरूंनी तुम्हा आम्हाला भक्तीचं ज्ञान देण्यासाठी महाराज एक सांगू तुम्हाला, पाण्यामध्ये बुडाल तर मुक्ती निश्चित आहे. नीट लक्ष देऊ नका, पाण्यामध्ये बुडाल तर मुक्ती निश्चित आहे, पण भक्तीमध्ये बुडाल तर मुक्ती निश्चित आहे. लक्षात घ्या, बुडावं लागेल भक्तीमध्ये, पण भक्तीचा पाखंड करायचा नाहीये. भक्ती कोणाला दाखवण्यासाठी करायची नाहीये. भक्ती अंतर्मनानं झाली पाहिजे, सहज समाधीची भाषा असली पाहिजे महाराज. लोकांना असं वाटलं पाहिजे का आमच्यासारखा दिसतो, आमच्यासारखा बोलतोय, आमच्यासारखा चालतो, आमच्यामध्ये आहे. राहावं सगळ्यांमध्ये, पण राहू नये कशामध्येच महाराज. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती, तैसे असावे
तैसे असावे संसारी.
तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी. पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतुनी राहती, ते का गुंतुनी राहती, ते का गुंतुनी राहती, ते का गुंतुनी राहती, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.
पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणी राहती. अंगणामध्ये कधी कधी पक्षी येतात तांदळाचे दाणे खायसाठी. आपण धान्य टाकतो का नाही? मग ते धान्य खाण्यासाठी पक्षी येतात, येतात का नाही मावशी? मग मला सांगा, ते धान्य खाण्यासाठी पक्षी आले आणि तुमच्या घरी मुक्काम केला, कधी आठवलं का? नाही ना. मग त्याप्रमाणे या संसारामध्ये कर्म करण्यासाठी तुमचा आमचा जन्म झालेला एवढा भाव ठेवावा आणि इथलं कर्म झालं का इथून निघून जाण्याचा भाव ठेवावा, पण संसारामध्ये गुंतून राहायचं नाही. पण आपण गुंतल्या गेलेलो आहोत, बिलकुल गुंतल्या गेलेलो आहोत आपण, मोकळं कोणीच नाही. कातरणी सारखी दशा झाली आहे तुमची आमची. काय करते कातरणी? स्वतःच्या भोवती जाळं विणतं, आहे का नाही? किती सुंदर असते. कुठून धागा आणला असेल, कुठून विटा सिमेंट जमा केलं असेल. आपल्या घरच्या मिस्त्रीला एवढं जमत नाही तेवढं सुंदर जाळं तिनं विणलेलं आहे, आहे का नाही? तुम्ही कितीही शिलाई मशीनचे ट्रेनिंग घेतले पण एवढं सुंदर जाळं तुम्हाला विणता येत नाही. ती विणते महाराज, ती कशी विणते काय विणते तिचं तिला माहिती, एवढी सुंदर आहे, स्वतःचीच मर्जी आहे तिची. पण लक्षात घ्या, तिला जाळं विणता येतं तिला त्या जाळ्यामध्ये अडकता येतं पण त्या जाळ्यातून बाहेर पडता येत नाही. त्याचप्रमाणे हे संसाराचं जाळं आहे महाराज, दिसायला फार सुंदर आहे, एकदा त्याच्यामध्ये गुंतलं तर पुन्हा बाहेर पडण्याचा विचार.
कर्म करो आसक्त न हो, अमर गीता की वाणी, कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी, हो कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी. कर्म करो आसक्त न हो, कर्म करो आसक्त न हो, अमर गीता की वाणी, कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी, हो कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी. वृक्ष न कहता घास न कहता, मुझे उगे पर कौन काटता आके. वृक्ष न कहता क्यों तोड़ोगे जब मैंने दिन जागे. चिड़िया अपना कर्म करे पर, चिड़िया अपना कर्म करे पर, खुद ही खोखा छोड़े, कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी, हो कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी. कर्म करो आसक्त न हो, कर्म करो आसक्त न हो, अमर गीता की वाणी, कहे कृष्ण पार्थ सुन हो कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी, हो कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी.
वा. काय सुंदर प्रमाण आहे हो. हा? बघा ना काय सांगितलं, कर्म करो आसक्त न हो. कर्म करायचंय पण अनासक्त वृत्तीनं करायचंय महाराज, आसक्त व्हायचं नाहीये. कर्म करायचं आहे पण त्याच्यामध्ये आसक्त व्हायचं नाहीये. मग संसार सोडायचा आहे का? हा, संसार तेव्हा सोडावा लागेल जेव्हा आपली वेळ येईल तेव्हा, जेव्हा त्याचं बोलवणं येईल तेव्हा कुठलाच.